श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या केंद्राचे सर्वे सर्वा दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन मला आलेले अनुभव म्हणजे महाराजांची प्रचिती मनापासून सांगावीशी वाटते, म्हणून मी आज आल्या साहेबांना सांगितलं होतं की मी एक 2 ते 3 अनुभव तुमच्या पुढं मांडणार आहे. स्वामींचा आशीर्वाद तर आहेच आहे, पण दादांचा शब्द स्वामींनी पाळलाय. दादांचा शब्द स्वामींनी पाळलाय. माझे थोरले बंधू मधुकर उंबरकर आजारीच आहेत, वय झालेलं आहे. एकदा दोनदा दादांची भेट घडवून आणली जेव्हा दादा पंढरपूरला आले होते. पण मागच्या महिन्यामध्ये त्यांना खूपच त्रास झाला. सगळ्यात माझे मोठे भाऊ असल्यामुळे मी त्यांना आदराने त्यांच्याशी बोलते. दोनदा दादा घरी येऊन गेले. मागच्या महिन्यामध्ये त्रास त्यांना म्हणजे रात्रभर जागरण, झोपच नाही, दिवसा नाही रात्री नाही, 24 तास अखंड जागरण आणि बडबड, संताप, धुसफूस, चीड. आणि त्याच्यामध्ये आपण म्हणतो कसं वातान झालाय, बॅलन्स गेलाय, अतिशय बडबड बडबड, असंबंध बडबड, दिवस रात्र. दिवसा काही वाटायचं नाही, पण रात्री अखंड चौघं पाच जण बसून असायचे. डॉक्टरांच्याकडे जाऊन आलो, त्यांनी गोळ्या दिल्या झोपेच्या. एक झोपेची गोळी दिली, त्याचा परिणाम काही झाला नाही. 2-3 दिवस काहीच नाही त्याचा परिणाम. डॉक्टर म्हणजे 2 द्या, तरी नाही. 3 गोळ्या दिल्या तरी झोप नाही. चमत्कार आहे आता हा. शेवटी इंजेक्शन दिलं तरीही झोप नाही. मग शेवटी दादांना फोन केला, असं असं झालं. दादांनी अगदी इतका सोपा आणि साधा उपाय सांगितला, कुणीही सहज करू शकेल. आणि माझ्या वहिनीची खूप श्रद्धा आहे दादांच्यावर, स्वतः भावाची तर आहेच आहे. दादांनी सांगितल्यानंतर दादा म्हणजे पहिले सगळ्या गोळ्या बंद करा. मग घरातले घाबरले, अहो 3-3 डोस देऊन इंजेक्शन देऊन झोप नाही, सगळंच बंद केलं तर काय होईल? मी सांगतो म्हणजे तुम्ही गोळ्या बंद करा. आणि 3 दिवस दादांनी सांगितलेला उपाय केला. दादांचा उपाय झाल्याबरोबर तिसऱ्या दिवशी हा माणूस 12 तास सलग झोपला. 12 तास कुठलीही गोळी न देता दादांनी सांगितलेला फक्त उपाय केला. अगदी साधा उपाय होता, चमत्कार म्हणावा लागला. म्हणून म्हटलं मी, दादांचा शब्द स्वामींनी पाळलाय. दादा समदादा, दादासारखे कुणीच होणार नाही, कुणी घडणारच नाही. चमत्कार आहे दादांच्या बाबतीत. शतशः नमन दादांना माझं.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय. त्यामुळं खरं तर माणसात नसल्यासारखं झालं होतं, आम्ही सगळ्यांनी आशा सोडली होती. पण आज 15 दिवस झाले सकाळचं आंघोळ चालू झाली. गोंदवलेकर महाराजांचं स्वतः एक रोज प्रवचन वाचन चालू झालं. स्वामींचा तारक मंत्र, संध्याकाळची रामरक्षा आणि मारुती स्तोत्र, हे सगळं सुरुवातीपासून सगळं तर दादा सुरू झालंय. पहिल्यासारखे आता माझे भाऊ झाले. ही सगळी दादांची आणि स्वामींची कृपा आहे. दादांचे आशीर्वाद आणि स्वामींची कृपा. श्री स्वामी समर्थ. तेव्हा दादांमुळं माझे आज भाऊ पहिल्यासारखे झालेले आहेत. जिथं आम्ही आशा सगळ्यांनी सोडली होती तिथं हा माणूस पहिल्यासारखा आता झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. दादांचे खूप खूप आशीर्वाद आहेत. दादांसारखं आता काय माझ्याकडे शब्दच नाही दादांविषयी काय बोलावं, शब्दच नाही. दुसरा एक अनुभव सांगते. गेल्या गुरुवारी दादांनी सांगितलं होतं की आपल्या आता आपलं खूप काम वाढतंय. आरती मंडळ दादांचं स्वप्न आहे की जसं अण्णांनी सगळीकडे मंडळ स्थापन केली तसं दादांचं पण स्वप्न आहे की जवळजवळ आपण दादांसारखं काम करायचं. बऱ्याच ठिकाणी जिथं जमेल तिथं आपण मंडळ स्थापन करायचं. पंढरपूरचं तर आमचं सुरूच झालेलं आहे केंद्र, पण आता जमखंडीला पण झालेलं आहे, राज्यात परराज्यात गेले, आता बाहेर भारताच्या बाहेर परदेशी आपली आता शाखा सुरू झालेली आहे. ती शाखा आहे अद्वैत उंबरकर, म्हणजे माझ्या भावाचा नातू, म्हणजे माझा नातूच आहे. तो पुण्यामध्ये शिकत असताना, जॉबला असताना इथं येत होता, बऱ्याच वेळा येत होता. आणि आता गेल्या वर्षी त्याचं लग्न झालं, तो आता अमेरिकेत, कॅलिफोर्नियामध्ये असतो. तर तिथं स्वामी भक्त येतो. पंढरपूरला भारतामध्ये आला की तो akkalkot ला जाऊन यायचा, इथं पण दादांकडे यायचा. खरी कल्पना कोणी काय दादा सांगते, माझा मोठा मुलगा भगवंत कुलकर्णी उर्फ अंधू, ह्याच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की आपण जर अद्वैतला एरवी तो आरती करतो, स्वामींचा भक्त आहे, स्वामींना तो रोज स्मरण करतो, जप करतो, तर तिथं शाखा काय हरकत आहे चालू करायला. म्हणजे चांगली कल्पना आहे, करू आपण, प्रयत्न करू. तिथून आमची फोनाफोनी सुरू झाली. मग दादांच्या कानावर घातलं, ज्या काही तिथं सोपं नाही, तिथं परदेशामध्ये आपली केंद्र स्वामींचं चालू करणं सोपं नव्हतं आणि सोपं नाहीच आहे खरं.
आपल्याकडं 100-200 नाही 400-500 लोक येतात, तिथं 5 लोक यायचं म्हणजे फार प्रॉब्लेम आहे. एकतर लांब लांब ठिकाणं असतात आणि त्यांच्याकडची पद्धत कशी, कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही बोलवलं तर ते जेवायलाच बोलवायचं. नुसतं असं आपल्यासारखं आपण 50-50 घरं जाऊन हळदी कुंकू घेऊन येतो तसं नाही आहे तिथं. साधा कुठला जरी कार्यक्रम केला तरी जेवणाचा कार्यक्रम असतो. मग हे दर गुरुवारी शक्य होत नाही ना, तरी पण दादानी त्याला इतके इतके मार्ग सोपे सोपे करून सांगितले. ज्या ज्या अडचणी त्यांनी सांगितल्या त्या दादानी सगळ्या सॉल्व्ह केल्या. त्यामुळं आता आजचा गुरुवार म्हणजे त्यांच्याकडे उद्या गुरुवार येणार. आता उद्याच्या गुरुवारी म्हणजे तिसरा गुरुवार चालू होतोय. आणि पहिल्या गुरुवारी 2 माणसं होती, मागच्या गुरुवारी कोणीच नव्हतं, दोघंच होते. आता उद्याच्या गुरुवारी आपल्याला त्यांचा व्हिडिओ आल्यावर कळेल. त्यामुळं परदेशी जी शाखा आपली सुरू झाली ती केवळ दादांच्यामुळं. इतक्या अडचणी होत्या, दादांनी सगळ्या सॉल्व्ह केल्या आणि दादांमुळं आणि स्वामींच्यामुळं आज आपली परदेशामध्ये कॅलिफोर्नियामध्ये आपली शाखा चालू झाली आहे. ही खूप अभिमानाची बाब आहे, खूप अभिमानाची. ह्यात जास्त सहकार्य आहे, जास्त यश आहे दादांचं. त्याच्या मनामध्ये होती, त्याच्या मनात इच्छा होती, पण त्याला वाटत होतं आपल्यातनं होईल का, आणि जे आपण करतो ते शेवटपर्यंत टिकेल का हे पण बघायला पाहिजे ना. कुठल्या कामाची सुरुवात करू पण ती शेवटपर्यंत झालं पाहिजे. पण दादांनी खूप त्याला मार्गदर्शन केलं, खूप समजावून सांगितलं. इथं तो येऊन गेला. दादांच्या मार्गदर्शनामुळे आज तिथं शाखा चालू झालेली आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.